श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर स्वामींची कथा कथा लहान पण अर्थ खूप मोठा आहे. तर आज पाहूया आपण स्वामींची कथा. अरे बाळा, कशासाठी इतके कष्ट घेतलेस? तू मला आवडताच मी तुला स्वतःला भेटायला येणारच होतो ना, मग तू कशाला एवढे कष्ट घेतोस? प्रसंग. तर पुण्यामध्ये श्री मोरेश्वर उमराळे हे व्यक्ती राहत होते. श्री मोरेश्वर बुवा अतिशय आध्यात्मिक व्यक्ती होते. ईश्वराचे दर्शन व्हावे हे त्यांना तळमळीने वाटत असे. ईश्वर प्राप्तीच्या प्रार्थना त्यांच्या हृदयातून सतत निघत. त्यांनी वयाच्या 25वीपासून ध्यानधारणा सुरू केली होती. दिवसांमागून दिवस चालले होते तेव्हा श्री मोरेश्वरांना कोणीतरी अक्कलकोट स्वामींच्या लीलाबद्दल सांगितले. अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष परब्रह्म सगुण रूपात अवतरल्याचे त्यांना समजले. तेव्हापासून का कुणास ठाऊक, पण स्वामींबद्दल श्री मोरेश्वरांना एक विशेष ओढ लागली. स्वामींच्या रूपाचे प्रत्यक्ष दर्शन घ्यावे असे तळमळीने वाटू लागले. पुढे त्यांनी स्वामी दर्शनाचा ध्यास घेत लागला. स्वामींनी भेटावे, स्वामींचे दर्शन घ्यावे, नयन्य व्हावे हा परब्रह्म इतका बदल इतके ऐकले होते की प्रत्यक्ष बघावे ही तळमळ त्यांना वाढतच चालली. त्यांनी त्यांचे घरात लक्ष लागत नसे ना संसारात. असेच एक दिवस स्वामींचे त्यांना स्वप्नदर्शन होते. तो त्या दिवसापासून श्री मोरेश्वर स्वामी दर्शनासाठी वेडेच होतात. बस आता स्वामी दर्शन झाल्याशिवाय अन्न पाणी घ्यायचे नाही हा दृढ संकल्प करून मोरेश्वर बुवा पत्नी सांगून रेल्वेने अक्कलकोटला यायला निघतात. अक्कलकोट पुण्यनगरीत येताच स्वामी बाजूच्या डोंगरावर बसलेले आहे हे समजते. भाविक हो, तेव्हा अक्कलकोटमध्ये कडक उन्हाळा होता. इतका कडक उन्हाळा की मोरेश्वर बुवांनी खरोखरच पाण्याचा थेंब पण घेतला नव्हता. असो, पण मोरेश्वर बुवा डोंगराच्या पायथ्याशी येतात तोच तिकडे डोंगरावर स्वामी बसलेले असताना बोलू लागलेले होते. अरे हा किती मूर्ख आहे, अन्न पाणी वर्ज्य करून मला भेटायला आला आहे. बाहेर किती कडक ऊन आहे. तेथील आजूबाजूच्या सेवेकरी मंडळींना काही समजत नाही स्वामी काय बोलत आहेत, कुणाशी बोलत आहेत. पण असो, पण बुवा डोंगराच्या पायथ्यालाच होते. ते डोंगर चढताच सुरुवात करायला लागले. पण पुन्हा स्वामी स्वतःसोबतच बोलतात, अरे बाळा, अरे दिले ना तुला मी स्वप्नात दर्शन, तू इकडे येतोच आहेस. पुन्हा तेथील सेवेकरी गोंधळतात, स्वामी काय पुटपुटतात हेही कोणाला समजत नाही. मोरेश्वर बुवा अन्न पाणी न घेता पुण्याहून अक्कलकोटला आलेले असतात. त्यात डोंगर चढताना त्यांना काय अवस्था झाली असती याची कल्पनाही करू शकत नाही.
शेवटी बुवा डोंगरावर चढून येतात. तर त्या भूपतीने स्वप्नात आपणास प्रत्यक्ष दर्शन दिले त्या परमानंद परमसुखद जी केवल ज्ञानाची मूर्ती आहे असे अजानुबाहू अनंत कोटी ब्रह्मांडाच्या नायकास प्रत्यक्ष बघताच आनंदाश्रू अनावर झालेले नाहीत. त्यांना काही सुचले नाही. ते फक्त हात जोडून उभे राहिले. तो स्वामी बोलले, अरे बाळा, कशासाठी इतके कष्ट घेतलेस? तू मला आठवलास, मी तुला भेटायला आलो होतो ना, तुला भेटलो ना, तू आला, लगेच घरी जा. अरे तुझी बायको पण अन्नपाणी त्यागून देवासमोर बसलेली आहे आणि तू गेल्याशिवाय ती अन्नपाणी घेणार नाही. तू लगेच घरी जा, मी तुझ्या सदैव सोबत आहे. मोरेश्वर बुवास भान आल्यावर आश्चर्य वाटले आणि पत्नी उपाशी असल्याचे जरा वाईटच वाटले. हा प्रसंग बघताच तेथील भाविकांना स्वामींचा स्वतःसोबत पुटपुटण्याचा अर्थ समजतो. पुढे श्री मोरेश्वर बुवा स्वामींची षडोपचार पूजा करतात. तो स्वामी त्यास पितळ्यांची व दगडावर कोरलेल्या पादुका प्रसाद म्हणून देतात आणि पुन्हा आशीर्वाद देतात. संसार करता करता पुढे तू संन्यास घेशील, हातात विणा घेऊन घरी स्मरण कर, तुझ्या वंशपरंपरेत श्री हरिकीर्तन अखंड राहील. त्यानंतर श्री बुवा घरी आले तर खरोखरच त्यांच्या पत्नीने अन्न पाणी त्यागलेले होते. ते बघून त्यास आश्चर्य वाटले आणि पत्नी सर्व वृत्तांत सांगितला. स्वामी प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, त्यांचे आपल्यावर सतत कृपादृष्टी आहे ह्याची खात्री आहे. त्या अभयंतास होते आणि संसार करत करत अखंड स्वामीनाम जप करत बुवा स्वामी आज्ञेनुसार कीर्तनास सुरू करतात. हे उत्तम कीर्तनकार म्हणून लौकिक पण कमवतात. पुढे काही दिवसांनी त्यांच्या पत्नीचे निधन होते. त्यानंतर बुवा संन्यास घेतात आणि अखंड जन्मभर स्वामीनामाचा गोडवा गातात. अशा प्रकारे आपण स्वामींच्या अनेक कथा ऐकणार आहोत. आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.